तो मित्रांनो, आजचा जो ब्लॉग आहे तो रात्री झोपताना झटके का लागतात यावर आहे. ॲक्च्युली मला एका सबस्क्रायबरने, आपलाच आहे, त्यांना विचारले की मला असं असं होते झोपताना, तर त्याबद्दल मी तुम्हाला ॲक्च्युअल माहिती काय हे सांगणार आहे. ही भोंदूगिरीची माहिती नाही आहे, ठीक आहे. तर चला आपण सुरुवात करू आणि यावर उपाय काय मी हे देखील तुम्हाला सांगणार आहे. तर पहिलं आहे हायपनिक जर्क, म्हणजेच हे एक नैसर्गिक झटका असतो जो झोपेच्या सुरुवातीच्या टप्प्यावर येतो. मेंदू शरीराला रिलॅक्स करत असतो, पण एखाद्या अचानक हालचालीचा भ्रम निर्माण होतो, त्याला शरीर झटका देऊन प्रतिक्रिया देते. हे अगदी सामान्य आहे, ठीक आहे. तणाव आणि चिंता, दिवसभरातील ताण, चिंता, ओव्हर थिंकिंगमुळे मेंदू झोपेच्या वेळी शांत राहत नाही. यामुळे शरीरही रिलॅक्स होण्यात अडथळा निर्माण होतो. परिणामी शरीर झटका देऊन जागा होतो. उपाय ह्यावर तुम्ही असा करा की योग, ध्यान, झोपेआधी माइंड रिलॅक्स करा, एखादी फ्रिक्वेन्सी किंवा एखादी मंत्र ऐका. तसंच झोपेची अस्थिर वेळापत्रक, म्हणजेच आजकालच्या जीवनात रात्री कधीही झोपणं आणि सकाळी वेळेवर न उठणं यामुळे मेंदूचे सायकल्स बिघडतात. त्यामुळे झोप सुरळीत न लागता झटके येतात. यावर उपाय एकच आहे की रोज ठराविक वेळेवर झोपणं व उठणं. अतिथकवा किंवा शारीरिक श्रम, दिवसभरात जास्त शरीर थकलं गेलं की स्नायूंवर ताण येतो. झोपताना ते अचानक शिथिल होताना झटका देतात. उपाय, सौम्य स्ट्रेचिंग किंवा हलकी मालिश करा. नंबर 5, कॅफिन, चहा, कॉफी किंवा अल्कोहोलचं सेवन. या पदार्थामुळे मेंदू सतत ॲक्टिव्ह राहतो, झोप व्यवस्थित लागत नाही, त्यामुळे झटके येतात. त्यामुळे जीवनात चहा कमीत कमी प्या, कॉफी कमीत कमी प्या. यावर उपाय एकच आहे की झोपेआधी कमीत कमी 4-5 तास याचे सेवन टाळा. नंबर 6, न्यूरोलॉजिकल समस्या. कधी कधी काय होतं की जर झटके खूप वेळा आणि तीव्रतेने येत असतील तर मेंदूशी संबंधित कारण असू शकतं. यावर उपाय एकच आहे की तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. शरीरातील खनिजांची कमतरता, म्हणजेच तुम्हाला विशेषतः मॅग्नेशियम, कॅल्शियम, पोटॅशियम यांची कमतरता स्नायूंवर परिणाम करते. स्नायूंमध्ये अशक्तपणा किंवा झटके निर्माण होतात. उपाय एकच आहे, पोषणमूल्ययुक्त आहार, दूध, केळी, बदाम, डाळी हे खा. वाईट स्वप्न आणि दचकून जागं होणं. मित्रांनो, मानसिक अशांतता किंवा दिवसातील भयंकर झोप येते, वाईट स्वप्नात दिसतो, अचानक दचकताना शरीराला झटका बसतो. उपाय, झोपण्याआधी गोड गाणी, जप, सकारात्मक विचार करा. मोबाईल आणि स्क्रीन यांचा अतिवापर. मित्रांनो, आजकालच्या जीवनामध्ये स्क्रीनमधून निघणारा निळा प्रकाश झोपेसाठी आवश्यक हार्मोन्स कमी करतो. त्यामुळे परिणामी झोप लागत नाही आणि शरीर झटके देते. यावर उपाय एकच आहे की झोपेच्या 1 तास आधी स्क्रीनपासून दूर राहा. नंबर 10, ब्लड प्रेशर किंवा हार्टबीटमध्ये चढ उतार.
मित्रांनो, अचानक रक्तदाब वाढला किंवा हृदयाचे ठोके वेगाने झाले तर शरीराला धक्का बसतो. झोपेतून झटका येऊन जाग येते. यावर उपाय कसं की आरोग्य नियमित तपासणी, BP control करणं. मित्रांनो, जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि अंधविश्वासावर जास्त विश्वास ठेवू नका. हे नॅचरल प्रक्रिया आहे, याच्याशी नकारात्मक ऊर्जा किंवा ह्या गोष्टीचे काहीच नाही, हे आपल्या मनाचे विचार असतात. त्यामुळे योग्य आहार घ्या, व्यायाम करा, हॅपी राहा. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.